मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार प्रशासकीय कार्यालय दोन अंतर्गत पानदरीबा येथील धोकादायक इमारतीतील तळमजल्यावरील तीन दुकाने सील करण्यात आली. सदर इमारतीचा पहिला मजला पूर्णपणे जीर्ण व मोडकळीस आलेला होता. यामुळे तळमजल्यावरील दुकानांना धोका निर्माण झाला होता. त्यामुळे पहिला मजला पूर्णपणे रिकामा करण्यात आला होता. सदर कारवाई अतिरिक्त आयुक्त संतोष वाघुले व उपायुक्त सविता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पदनिर्देशित अधिकारी रमेश मोरे, इमारत निरीक्षक रामेश्वर सुरासे, मजूर जनार्दन जाधव यांनी पार पाडली.
एक काढून घेतो त्याला काय एक आमचं लाव.
सुरा साहेब, त्यानं मीटर पाहून घ्या पहिले एकदा. मेन खटका.
त्याला कटच करून टाकायला पाहिजे होतं. ते शॉर्ट सर्किट वगैरे काय झालं तर परेशानी आहे.
अरे यायचं कसं उठले सुटले त्याचं काय लाईन मॅनला घ्यायचं घ्यायचं. ते रोकडा द्या सुरा साहेब.
हम्म. ते गेला आतमध्ये. हा,
घे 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 त्यांची घे. ती जरा जाड आहे, हे कुठलं लगेच हातात.
ते तुलाच राहू दे, तुला शेका शिका मारायला.
चल लावा.